दोघींचा एकच बॉयफ्रेंड. बीडमध्ये वादातून तरुणीचा खून, होमगार्ड तरुणीचा मृतदेह खोक्यात भरून नाल्यात फेकला. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या गृहरक्षक दलातील होमगार्ड तरुणीचा गुरुवार 21 ऑगस्ट रोजी नाल्यात मृतदेह सापडला. तपासात ही खुनाची घटना असल्याचं स्पष्ट झालं आहे. मृत तरुणीचं नाव अयोध्या राहुल वरकटे, वयवर्ष 26, राहणार लुखासमला, तालुका गेवराई असं आहे. अयोध्या वरकटे अलीकडेच गृहरक्षक दलात भरती झाली होती. ती पोलीस भरतीचीही तयारी करत होती. शहरातील अंबिका चौक परिसरात ती वास्तव्यास होती. याच काळात तिची एका महिलेशी ओळख झाली. त्या महिलेचे एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. काही दिवसात अयोध्याचीही त्या तरुणाशी जवळीक वाढली. यामुळे ती महिला संतापली. मंगळवार 19 ऑगस्ट रोजी संतप्त महिलेनं अयोध्याला आपल्या घरी बोलवलं. त्यांच्यात जोरदार वाद झाला. वादाच्या भरात महिलेनं आपल्या मुलाच्या मदतीनं अयोध्याचा गळा दाबून खून केला. नंतर मृतदेह खोक्यात भरून दुचाकीवरून जवळच्या खापर पांगरी, तालुका बीड येथील नाल्यात फेकण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, DSP news live.
दिनांक.